आणि खरी अर्थाने संत संप्रदायामध्ये सुद्धा अशी घटना, असं उदाहरण घडून गेलं की ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान म्हणजे भगवंताचं जे आत्मिक ज्ञान आहे ते ज्ञान जर ऐकायचं असेल तर माणूस खरंच काय लागतो, अधिकार असावा लागतो, म्हणजे अधिकारी खरी अर्थाने असावा लागतो. पैठण क्षेत्रामध्ये नाथ महाराजांचं नेहमी कीर्तन असायचं. कीर्तन ऐकण्याकरता एक माणूस सतत कीर्तनामध्ये येऊन बसायचा. ब्रह्मज्ञानाचा उपदेश करत असताना बराच वेळा ब्रह्मज्ञान ब्रह्मज्ञान हा शब्द नाथबाबांच्या मुखामधून खरी अर्थाने निघून जायचा. नाथबाबा म्हणायचे की व्यक्तीने ब्रह्मज्ञान हे ऐकलं पाहिजे, ब्रह्मज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे, तेव्हा जन्माला आलं त्याचं काय होतं, सार्थक होतं. नेहमी नेहमी कीर्तन ऐकायचं. एक व्यक्ती कीर्तन संपल्यानंतर नाथ महाराजांच्या जवळ गेला, दर्शन घेतलं, महाराज मलाही ब्रह्मज्ञान ऐकायचंय, तुम्ही नेहमी सांगता माणसाने ब्रह्मज्ञानी झालं पाहिजे, गुह्यज्ञान ऐकलं पाहिजे, ब्रह्मज्ञान ऐकलं पाहिजे, तत्वज्ञान ऐकलं पाहिजे, मलाही ते तत्वज्ञान ऐकायचंय, माझी इच्छा झाली, मला ब्रह्मज्ञान सांगा. नाथ महाराजांनी सुद्धा सांगावं, जसं भगवान शिवशंकर पार्वती मातेला सांगत होते ना, गुह्यज्ञान ऐकण्याकरता मनुष्य हा अधिकारी असावा लागतो, तसं नाथ महाराज म्हटले, बाळा गुह्यज्ञान ब्रह्मज्ञान तुला जर ऐकायचे ना तर ब्रह्मज्ञान ऐकण्यासाठी व्यक्ती हा अधिकारी असावा लागतो. पुन्हा आठ दिवसांनी आला, महाराज आता तरी मी अधिकारी झालो असं मला वाटतंय, आता तरी गुह्यज्ञान ब्रह्मज्ञान तुम्ही मला सांगावं. नाथ महाराजांनी सांगावं, नाही बाळा अजून तू ब्रह्मज्ञान ऐकण्याचा अधिकारी झाला नाही. जवळपास असं करता करता तीन महिने निघून गेले. व्यक्तीने नेहमी यावं, नेहमी विचारावं, नाथ महाराजांनी नेहमीप्रमाणे तीच उत्तर द्यावं, अजून तू ब्रह्मज्ञान ऐकण्याचा अधिकारी झाला नाहीस. एक दिवस जास्त हट्ट धरला, जास्त हट्ट धरल्याच्या नंतर नाथ महाराजांनी सांगितलं, ठीक आहे आज मी तुला ब्रह्मज्ञान सांगतो, पण ब्रह्मज्ञान जर तुला ऐकायचं असेल तर अगोदर आपल्या दोघांना गंगेवरती जावं लागेल. गंगेवरती स्नान केल्याच्या नंतर मी तुला ब्रह्मज्ञान सांगतो आणि आता तू ब्रह्मज्ञान ऐकण्याचा अधिकारी झालास. ठीक आहे म्हटलं, आनंद झाला. नाथ महाराजांचं दर्शन घेतलं, गंगेवरती दोघंही गेले. गंगा मैयामध्ये स्नान करत असताना नाथ महाराजही जवळ त्या ठिकाणी उभा आहेत. सांगितलं तीन वेळा स्नान करायचं, तीन वेळा स्नान केल्याच्या नंतर ब्रह्मज्ञान तुला काय होईल, प्राप्त होईल. परंतु ते असणारं स्नान घोटे स्नान करायचं नाही. घोटे स्नान कशाला म्हणतात ते काय कीर्तनामध्ये सांगत नसतात, परंतु आपल्या पायाच्या गोट्यापासून खाली स्नान करणं म्हणजे फक्त पाय धुणं म्हणजे काय असतं, घोटे स्नान असतं. आता बरेच जण तीर्थाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर सुद्धा काय करतो आपण, महिला मंडळ काय करतो, घोटे स्नान करतो, म्हणजे पायावरती पाणी घेतो आपण, भगवंताचं दर्शन घेतो. परंतु नाथांनी सांगितलं इथं घोटे स्नान करायचं नाही, मग इथं शेंडीसहित आपला देह संपूर्ण पाण्यामध्ये बुडाला पाहिजे, म्हणजे शेंडी सुद्धा रिकामी राहायला नको, डोक्याचा केसही रिकामा राहायला नको, म्हणजे अशा पद्धतीचं स्नान करावं. नाथ महाराज त्या ठिकाणी पाण्यामध्ये घेऊन गेले, पहिली बुडी मारली, पहिली पहिली बुडी मारली, वरती आला आणि वरती आल्याच्या नंतर नाथ महाराजांनी विचारलं, का रे झालं का तुला ब्रह्मज्ञान? नाही हो महाराज, पाण्यामध्ये मी बुडी मारली पण मला ब्रह्मज्ञान झालं नाही. पुन्हा दुसरी बुडी मारली, वरती मुंडकं काढलं, का रे झालं का तुला ब्रह्मज्ञान? नाही झालं ब्रह्मज्ञान. पुन्हा पाण्यामध्ये बुडी मारली आणि आता तिसरी बुडी ज्यावेळेस पाण्यामध्ये मारली जाताना नाथ महाराजांनी त्याचं मुंडकं धरलं पाण्यामध्ये दाबून. नाथ महाराजांनी मुंडकं धरलं खाली पाण्यामध्ये मुंडकं दाबून धरलं, जवळपास पाच मिनिटं सोडलंच नाही. आता याला काय पोहता येत नव्हतं बरं, जबरदस्तीने नाथांनी मुंडकं पाण्यामध्ये दाबून धरल्याच्या नंतर याचा जीव घुटमळायला लागला, नाकातोटामध्ये पाणी जायला लागलं, पाण्यामध्येच हातपाय खोडायला लागला. आता शेवटचा क्षण जवळ आला, म्हणजे आता अवघ्या अर्ध्या मिनिटामध्ये हा मरणार अशी अवस्था त्याची प्राप्त झाली. म्हणजे आता काही क्षणामध्ये त्याला मृत्यू येणार अशा अवस्थेमध्ये पोहोचला. पाच मिनिटांनी नाथ महाराजांनी त्याचं धरलेलं मुंडकं सोडून दिलं, पाण्याच्या बाहेर त्याने मुंडकं काढलं. म्हटलं काय नाथ महाराज, कोण तुम्हाला महाराज मला मला पाण्यामध्ये बुडून मारण्याचा विचार होता का तुमचा? मग तुम्हाला जर ब्रह्मज्ञान नव्हतं सांगायचं, मला सरळ सरळ सांगायचं की मी तुला ब्रह्मज्ञान सांगू शकत नाही, मी एवढा अट्टहास धरला नसता. नाथ महाराज हसले. नाथ महाराज हसून बोलले, का रे आता तिसऱ्या क्षणी ज्यावेळेस तू पाण्यामध्ये बुडालास ना त्यावेळी मला वाटलं तुला ब्रह्मज्ञान झालं असेल, परंतु कसं काय ब्रह्मज्ञान झालं नाही? त्यावेळेस नाथ महाराजांना तो व्यक्ती सांगतो, महाराज मला ब्रह्मज्ञान होणार कसं? तुम्ही एवढ्या जबरदस्तीने पाण्यामध्ये दाबून धरलं, नाका तोटामध्ये तोंडामध्ये पाणी जात होतं, जीव घुटमळला, मला वाटलं आता माझा शेवटचा क्षण जवळ आला, अवघ्या एक दोन सेकंदामध्ये मी मरल, परंतु बरं झालं महाराज तुम्ही मला सोडलं. आणि अशा अवस्थेमध्ये कुठं ब्रह्मज्ञान होत असतं का? नाथ महाराजांनी दुसरा शब्द वापरला, का रे ज्यावेळेस मी पाण्यामध्ये तुला दाबून धरलं, तुझ्या नाका तोंडामध्ये पाणी जात होतं, त्या त्यावेळेस तुझ्या डोळ्यासमोर तुला काय काय दिसलं? डोळ्यासमोर काय दिसलं? तुझे म्हातारे आईवडील तुझ्या डोळ्यासमोर आले असतील ना? त्याने सांगितलं, महाराज माझे आईवडील जरी म्हातारी असले तरी पाण्यामध्ये बुडाल्यानंतर माझे म्हातारे आईवडील माझ्या डोळ्यासमोर आले नाही. जाऊ दे, आईवडील डोळ्यासमोर आले नाही, तुझे छोटे छोटे लहान लहान लेकरं येत रे, तुला वाटलं आता मी मरणार आहे, मग ते लहान लहान लेकरं तुझ्या डोळ्यासमोर आले असतील. नाही हो महाराज, ते लेकरं सुद्धा माझ्या डोळ्यासमोर आले नाही. तुझी पत्नी तुझ्या डोळ्यासमोर आली असेल, आयुष्यभर कमवलेली संपत्ती तुझ्या नजरेसमोर दिसली असेल रे. नाही हो महाराज, मला माझे म्हातारे आईवडीलही दिसले नाही, माझे लेकरं दिसले नाही, माझी कमवलेली संपत्ती दिसली नाही. जगाच्या पाठीवरती सगळ्यात जास्त मी प्रेम करतो माझ्या पत्नीवरती, बायकोवरती, ती पत्नी सुद्धा मला समोर दिसले नाही. मग तुला काय समोर दिसत होतं? तो म्हटला, मला फक्त काय समोर दिसत होता? फक्त मृत्यू समोर दिसत होता. आणि काय वाटत होतं तुला? मला फक्त एवढीच गोष्टी वाट वाटत होती की कधी मी या पाण्यामधून बाहेर येईल, कधी माझा श्वास हा मोकळा होईल, कधी मी या पाण्याच्या बाहेर येईल, कधी पाण्याच्या बाहेर येईल, अशी तळमळ माझ्या अंतःकरणामध्ये चालू होती. जीव घुटमाळा होता, फक्त तळमळ बाहेर येण्याची जीवनामध्ये चालू होती. त्यावेळेसही नाथ महाराज हसले, सांगितलं, ज्यावेळी असं वाटेल ना, जेवढी तळमळ पाण्यामध्ये बुडाल्याच्या नंतर बाहेर येण्याची तुझी चालू होती, तुला डोळ्यासमोर फक्त आणि फक्त मृत्यू दिसत होता. अशी तळमळ भगवंताच्या भेटीची जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे की कधी मी या संसारामधून बाहेर पडेल, कधी जगाचा बाप परमात्मा मला भेटेल, कधी तो भगवंत भेटेल. भगवंत भेटण्याची ज्यावेळेस एवढी तळमळ तुला लागेल ना, त्यावेळी खरा ब्रह्मज्ञान ऐकण्याचा अधिकारी तू होशील आणि त्यावेळेस मी तुला ब्रह्मज्ञान सांगेल.